दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई गोवा महामार्गावर चौपदरीकरण सुरू आहे. अनेक ठिकाणी काही प्रमाणात काम पूर्ण झाले असून वाहतूकही सुरळीत आहे. मात्र काही ठिकाणी रस्ता अपूर्ण आहे. ही कामे सुरू करण्याच्या मानसिकतेत प्रशासनही नसल्याचे दिसते. रखडलेले रस्ते वळणावळणांचे असून मोठ्या अपघाताला निमंत्रण देणारे आहे. हा परिसर वाहन चालकांसाठी डेंजर झोन ठरत आहे. त्यामुळे रखडलेल्या कामांना मुहूर्त मिळणार कधी असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. गेली अनेक वर्ष रखडलेला हा रस्ता कोकणातील नेते करू न शकल्याने कोकणकरांकडून प्रचंड संताप व्यक्त होत आहे. मुंबई गोवा महामार्ग अद्याप अपूर्ण असल्याने कोकणातील मतदारांनी आगामी निवडणुकांवर बहिष्कार टाकायला हवा असे मत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश रावसाहेब खानविलकर यांनी व्यक्त केले. ते माणगाव येथे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत सदस्य लागू लक्ष्मण लुस्ते हे उपस्थित होते.
तेव्हा मला असं वाटतं रायगड रत्नागिरी जनतेने ह्यांच्यावर बहिष्कारही टाकावा, निवडणुकीची काही गरजच नाही. काय हे एकही कामाचं राहिलं नाही आणि यांना कोकणाचं काय घेणं देणं राहिलं नाही. काय यांना फक्त घेणं देणं तिकडचंच आहे. काय नागपूर, गुजरात हे याचीच गरज आहे यांना, यांना इकडं काय नाही मग.
lokshakti live साठी न्यूज ब्युरो, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.